नमस्कार, मी आहे गोविंदबागेत आणि दुपारच्या तीन वाजल्यानंतर इथं गर्दी वाढू लागली आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज दुपारी भटक्या विमुक्तांचा मेळावा आणि त्यानंतर उद्या सकाळपासून तीन मेळावे बारामतीमध्ये होणार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की ज्या बारामतीमध्ये व्यापाऱ्यांनी कळवलं होतं की आम्हाला आता व्यापारी मेळावा घेणं शक्य नाही, त्या व्यापाऱ्यांचा उद्या संध्याकाळी सात वाजता महावीर भवनमध्ये एक व्यापारी मेळावा शरद पवार यांच्या उपस्थित होतोय. त्या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याच्यापूर्वी याच व्यापाऱ्यांच्या या कृतीच्या विरोधात स्वाभिमानी व्यापारी महासंघाची स्थापना बारामतीमध्ये झाली. त्या स्वाभिमानी व्यापारी महासंघाची महासंघाचा मेळावा हा सकाळी दहा वाजता त्याच महावीर भवनमध्ये होणार आहे की ज्याला खुद्द शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित राहणार आहेत. त्याच दरम्यान दुपारी मुक्ताई लॉन्स येथे कष्टकरी शेतकरी आणि कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. उद्या दिवसभरात सकाळी दहा, दुपारी दुपारची वेळ आणि संध्याकाळी सात वाजता असा पूर्णपणे भरगच्च कार्यक्रमाचा हा बारामतीतला शरद पवारांचा कार्यक्रम असणार आहे. आणि त्यानंतर शनिवारी सकाळी दहा वाजता इंदापुरामध्ये महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा होतोय की ज्याला खासदार अमोल कोल्हे, शिवसेनेचे खासदार शिवसेनेचे खासदार संजय राऊत, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि त्याचबरोबर खासदार अमोल कोल्हे, खासदार श्रीनिवास पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह राष्ट्रवादीचे जे खासदार आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमदार रोहित पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. हे दोन दिवस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भरगच्च कार्यक्रमाचे असणार आहेत. पण त्याचवेळी महाविकास आघाडीच्या ज्या जागा आहेत त्या जागा वाटपाची बोलणी देखील सुरू आहेत आणि असा सगळा भरगच्च जो का कार्यक्रम आहे किंवा भरगच्च बैठका आहेत त्या बैठका काही ऑनलाईन पण सुरू सुरू राहणार आहेत आणि गोविंदबाग हे त्याचं त्या दोन दिवसाचं मुख्य केंद्र राहणार आहे. धन्यवाद.